नमस्कार, मी अनिल उबदाळे. Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराज व बाजीप्रभू देशपांडे पन्हाळगडावरून शिताफीने निसटून विशाळगडाकडे निघाले. सिद्धी जौहरला छत्रपती शिवाजी महाराज म्हणून भेटायला गेलेले नरवीर शिवा काशीद मरताना छत्रपती शिवाजी महाराज म्हणून गेले आणि इतिहासात अमर झाले. अशा या नाभिक समाजाच्या योद्ध्याला फोटो पूजन करून अभिवादन करण्यासाठी गडहिंग्लज शहर तालुका नाभिक बांधव उपस्थित होते. यावेळी आत्याळगावचे मेजर संजय सखाराम शिंदे यांच्या हस्ते नरवीर शिवा काशीद यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यानंतर गडहिंग्लज शहरमधील नाभिक बांधव निखिल माने यांच्या वाढदिवसानिमित्त समाजातर्फे केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार अर्पण करण्यात आला. नेसरी महागाव तालुका गडहिंग्लज उत्तूर आजरा येथील नरवीर शिवा काशीद यांच्या पुण्यतिथी सोहळा थाटात या ठिकाणी पार पाडण्यात आला. तालुका अध्यक्ष प्रशांत शिंदे, शहराध्यक्ष गिरीश शिंदे, यशवंत राऊत, माजी अध्यक्ष शशिकांत यादव, चंद्रकांत नावलगी व प्राध्यापक विनायक चव्हाण, संदीप झेंडे, चंद्रकांत शिंदे, ईश्वर शिंदे, सुरेश गुलगुंजी यांच्यासह बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. गडहिंग्लज येथील मटके अड्ड्यावर धाड, 75,340 रुपये आणि साहित्य माल पोलिसांनी केला जप्त. गडहिंग्लज पोलिसांनी शनिवारी रात्री 10 वाजच्या सुमारास कॉन्स्टेबल सतीश बंडा पाटील यांनी Shankar Narayan Mali doctor colony blood बँकेजवळ मगदूम गल्ली नंबर 2 यांच्या स्वतःच्या फायद्यासाठी लोकांकडून पैसे घेऊन कल्याण मटका चालवत असताना 3 इस्पॉन कंपनीचे प्रिंटर, 4 लॅपटॉप, 15 अँड्रॉइड फोन, 2 कीबोर्ड, 2 calculator, 1 Splendor plus कंपनीची दुचाकी व रोख रक्कम 75,340 रुपये इतकी किरकोळ साहित्य जप्त करून सर्व माल जप्त केला. या प्रकरणी Shankar Narayan Mali doctor colony blood बँकेजवळ मगदूम गल्ली नंबर 2 दयानंद बेळगुंदरी यांचे जुने घराच्या पहिल्या मजल्यावर साई गार्डन गडहिंग्लज येथे ही कारवाई करण्यात आली. यामध्ये शंकर रामचंद्र नाईक दुंडगे तालुका गडहिंग्लज, विनायक विलास नाईक दुंडगे तालुका गडहिंग्लज, अनुराग अनिल कांबळे दुंडगे तालुका गडहिंग्लज, समीर गुलाब मुल्ला इंचनाळ तालुका गडहिंग्लज, प्रमोद बाळाप्पा देवन्नावर निलजी तालुका गडहिंग्लज, परशुराम शंकर नाईक भडगाव पैकी बेरडवाडी तालुका गडहिंग्लज, माधुरी महादेव मोकाशी नांगनूर तालुका हुक्केरी, नांगनूर तालुका हुक्केरी, सध्या राहणार नदीवेस गल्ली, गडहिंग्लज. स्वप्नाली राजू सुतार, राहणार हत्तरगी हॉस्पिटलसमोर, लोहार यांच्या घरी, गडहिंग्लज. अश्विनी रुपेश सुतार, दयानंद सातापा बेळगुंदरी, साई गार्डन शेजारी, गडहिंग्लज व शंख नारायण माळी, डॉक्टर कॉलनी, नेट बँकेजवळ, मगदूम गल्ली, गडहिंग्लज अशा 4 महिलांसह 12 जणांच्यावर कारवाई करून जुगार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल केला आहे. या कारवाईमुळे जुगारावर नियंत्रण बसेल अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. तपास पोलीस निरीक्षक अजयकुमार सिंदकरे करत आहेत. गुंतवणूकीवर जादा पैसे मिळवून देतो असे सांगून तुर्केवाडीतील एकाची 50 लाखाला फसगत. बादशाह खुतबुद्दीन शेख, राहणार तुर्केवाडी, चिकन व्यावसायिक याला सुमारे 50 लाख रुपये गुंतवणूक करण्यास भाग पाडून त्याची फसगत केल्याच्या प्रकरणी चंदगड पोलिसांमध्ये आज गुन्हा दाखल झालेला आहे. बादशाह खुतबुद्दीन शेख यास गडहिंग्लज येथील मल्लेश माळे आणि माधुरी माळे या दोघांनी जुलै 2021 ते जून 2022 अखेर वेळोवेळी तुर्केवाडी गावी व मार्च 2025मध्ये गडहिंग्लज येथे वेळोवेळी एकूण 50 लाख रुपये गुंतवणुकीवर जादा पैशाचे आमिष दाखवून ह्या दोघांनी बादशाह शेख याला फसवल्याची तक्रार पोलिसात दाखल झाली आहे. गुंतवणूक केल्यानंतर 10% मुद्दल व 6% नफा देण्याचे आमिष दाखवून या दोघांनी वेळोवेळी 50 लाख रुपये घेऊन रक्कम परत न करता फसवणूक केली. तसेच मार्च 2025मध्ये तारीख आठवत नसल्याचे फिर्यादी नोंद असून साक्षीदार दिलीप फर्नांडिस तसेच साम पठाण, इब्राहिम मुल्ला यांच्यासह आरोपी यांच्या घरी गडहिंग्लज येथे जाऊन या सर्वांनी मल्लेश माळी यांच्याकडे घेतलेल्या पैशाची विचारणा केली असता यातील मल्लेश नाईक याने तुमचा मी एक रुपये देखील परत करणार नाही, माझे काय करताय ते करा जा असे सांगून धमकी देऊन परतून लावले. याबद्दल आज रोजी चंदगड पोलीस ठाण्यामध्ये या मल्लेश माळी आणि माधुरी माळी या दोघांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत. व्हिडिओ न्यूज पाहिल्याबद्दल आपले धन्यवाद. आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.